हे फक्त नेते कोण बोलायचंय, यांना जाती कोण पोरं कोण नाही बोलायचं, म्हणून ते काही जण म्हणतात फक्त. पण आम्ही आता ओबीसीतून सरसकट घेणार आहेत एकोणतीस ऑगस्टला, त्यामुळं आम्हाला कशाची गरज नाही. ते टिकणार आहे, पोरं राज्यापासून केंद्रापर्यंत जाणार आहेत. आणि या आरक्षणात खूप सवलती आहेत, त्याच्यात काही सवलती नाही, नुसतं म्हणतात फक्त की अमुक झालं आणि याव झालं आणि त्याव झालं, काही नाही झालं. ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आम्हाला, ते टिकणार आहे. त्याच्यात लई योजना आहे, शिक्षणापासून नोकरीच्या, नोकरीपासून कृषीच्या, सिंचनाच्या, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या, घरकुला, अमकं तमकं सगळे चारही बाजूने समाज श्रीमंत होतो. आम्हाला आमची अक्कल आहे, आम्ही आमचं घेतो बरोबर. तू फक्त बुट चाटेव, त्या नेत्याचे चाटेव, तुला जवळ चाटाय तवर देवेंद्र फडणवीसचे बुट चाटीत बस. मराठ्याचे सगळे खालचे मायाकून झाले, देवेंद्र फडणवीस सोडता सगळे मायाकून झाले.
आता एकोणतीस तारखेचं जे आंदोलन आहे त्याच्या संदर्भात सरकारचं कोणी प्रतिनिधी काही चर्चेसाठी, काही भेटीसाठी आलो होते?
नाही नाही येणार बी नाही ते, यायला जागाच नाही, काय करते नेऊन मंत्री संपले चर्चेला येते कवर येतो आणि चर्चा काय करतो, कटाळा आला मला चर्चा करू करू मग वधीर डोकं झालंय, चर्चा काय करतो कवर, चर्चा नाही, डायरेक्ट अंमलबजावणी करते पाहिजे मला इथं आता डायरेक्ट जी आर पाहिजेत आणि ते बी अंमलबजावणी सह पाहिजे. ते काढला जी आर आणि अंमलबजावणी करतो पंधरा दिवसांनी दहा महिन्यांनी, ते सगळं जागेवर पाहिजे. तर तुमचं आणि आमचं जमतं नाही, आपल्याकडे यायचं नाही जायचं नाही ना, आपल्याकडे आले घोडे लावत असतो आपण. माझ्या समाजाच्या लेकराची इथं वाटोळ व्हायला, इथं वाट बघायला जागा वेळ नाही आता.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर अ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुमची भूमिका काय असणार?
मागण्याच मान्य होणार, निवडणुकीचा काय संबंध आहे, मागणी मुंबई सोडित नसतो आम्ही आणि चाललो काय मग आम्ही. ते जे राहणार आहे ते पंधरा वीस दिवसात तयारी चालले आणि जर लई दिवस राहायची वेळ आली तर लोकांना रेल्वे तयार ठेवल्या. आम्हाला भाकरी कमी पाडे की रेल्वे भाकरी भाजी आलीच, खाल्ली की झोपलेच तिथं, उठतच नाहीत. मुंबई तिकडे बंद पडून नाही सुरू होऊन आम्हाला काय देणं घेणं नाही तिथं, आम्ही माघारीच येत नाही. तर निवडणुका लई लांब आहे, तोवर आरक्षण घेऊन येणार आहेत आम्ही.
म्हणजे पण मागच्या वेळेस जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही निम्म्या रस्त्यातून परत आले होते.
त्याला प्रक्रिया आहे, कायद्याला प्रक्रिया आहे. मराठ्यांना माहिती आहे मी त्यांच्या हिताचं करतो, चुकीचं करत नाही. एकोणीसशे सदुसष्ट पासून ज्या दोन हजार अठरा पर्यंत जाती चौदा बारा पर्यंत जाती घातल्या, प्रत्येक वेळेस कायदा दुरुस्त करून घालावं लागलं, ओबीसीत घालायला. वेगळं तर पाच मिनिटात देत होते ती, आम्हाला वेगळं नाही पाहिजे, ओबीसीत पाहिजे.
हम्म.
मराठ्यांची मागणी सगळे सोयऱ्याची ओबीसीत. दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करणं गरजेचं होतं, त्याच्याशिवाय मराठ्यांचं आरक्षण टिकूच शकत नाही.
हम्म.
त्या दिवशी अधिसूचना काढली, मराठ्यांनी खूप मोठा विजय मिळवलेला आहे त्या दिवशी.
हम्म.
वाटतंय ते माघारी आले. मला असं सांगा, तुम्ही इथं अहिल्यानगरमध्ये एखादा प्लॉट घेतलाय आणि त्याच दिवशी रजिस्ट्री झाली आणि त्याच दिवशी फेर झाला, दाखवा बरं एखादा.
तुम्हाला प्लॉट घेतल्याच्या नंतर रजिस्ट्री करावं लागेल, रजिस्ट्री केल्यावर तो तलाठीकडे द्यावा लागेल, तलाठी मंडल अधिकाऱ्याकडे देईल, मंडल अधिकारी चलन भरीन, मग तहसीलदाराकडे देईल, मग तहसीलदार खाली शिफारस करल, आता फेरवाडा. असं कधी झालंय? मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जायचं बाबा, आम्हाला कायदा दुरुस्त करावा लागेल. ते लहान विजय करून नाही आलेलं मराठी त्या दिवशी गुलाल उगाच नाही फेकला. कायद्यात दुरुस्ती केली, मराठ्यांना सगळ्या स्वरे सगळे ओबीसी आरक्षणात न्यायचे, कायदा दुरुस्त नव्हता. हा फसवणूक झाली, पण कुठं ते आधी सूचना काढल्यावर सहा महिन्यात ते अंमलबजावणी करू म्हणले होते, ती केली नाही, तिथं फसवणूक झाली. पण माघारी येणं हे कायद्यात दुरुस्ती करूनच मराठी आलेले, ती लहान विजय नाहीये, ज्याला कळतो त्यालाच कळतो. सरकारच्या बाजूने बोलून तुम्हाला टीका करायची म्हणल्यावर तुम्ही काही करणार, तुम्ही असं नाही म्हणत मग मी तर माघारी आलो पण कायदा दुरुस्त करूनच आलो, पण तुम्ही मग पंचेचाळीस वर्ष लढला, त्याचं काय मग? नुसतेच माझ्या मराठ्याला तुम्ही दामटिलं. मग मी तरी माझा मराठा एक वर्षभर पळाला तर तीन कोटीच मराठी आरक्षणात घातले आणि कायदा पण दुरुस्त केला. एका वर्षात एका फटक्यात ते दोन कामं केले. आता अंमलबजावणी, आता म्हणा भाऊ अर्ध्यातून माघारी आले, आता जर अंमलबजावणी नाही घेतली तर वेळ देणं गरजेचं होतं.
दादा, ज्या मागच्या मागच्या दादा मागच्या अ, आंदोलनाच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही मुंबईला निघाला त्यावेळेस अ, सर्व समाजाचे लोक आहे, मुस्लिम असो, दलित असो किंवा बाकी आदर, ते सर्व एकत्र मोर्चामध्ये सामील झाले होते.
पत्रकार आहे का? मग गप ना,
यावेळेस पण तशीच परिस्थितीने होईल का?
कमून न व्हायचे. मी का कधी धनगराला दुखविलं का? कधी ओबीसीला दुखविलं का? मी नेते सोडित नाही, हा, पण जातीला खाली कोणाला दुखवलं का? दलित मुस्लिमाला कस काय नाही येणार? यावेळेस तर मुंबईत सगळे मुसलमान आमच्या पुढे राहणार आहेत आझाद मैदानला, सगळे दलित बी, तिथले आदिवासी, कोळी बांधव, सगळे मराठे आमच्या आधी तिथं राहणार. कारण गरिबाचे लेकरं खेड्यापाड्यातून मुंबईत येतात, त्यांना काय माहीत नसतं. प्रत्येक जातीचा माणूस तांब्याभर पाणी देणार आहे आमच्या लेकराला, भाकर खाऊ घालणार आहे, त्यांच्या दारात येते तिथं मुंबईत. त्यामुळं कोणी आम्हाला विसरत नाही आता. आणि आम्ही काय वाईट केलंय? धनगराचा मुद्दा आपणच घेतलाय, मुसलमानाच्या आरक्षणाचा आपणच घेतलाय, सोडून बी दाखवी. एकदा बोलला ना पठ्ठ्या माग हटत नसतो.
आझाद मैदानवर आंदोलन होतंय, जर जागा कमी पडली तर म्हणजे कशा पद्धतीचं नियोजन राहणार आहे पुढचं?
जागा कसं काय कमी पडत? मग आता समजा आझाद मैदान भरलं, आम्ही आता पोरं ही आपली खोली भरली की नाही, पोरं कसे बसत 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 मागं चालले, तसं आम्ही बसत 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 मागं जाणार. मग काय काय करावं तिथं? ग तिथं दगडा बसावा, डोंगरावर बसत नाहीत बी, तिथं असे दगड आहेत वाकडे, त्याच्यावर जर हागाला बसता येत नाही आणि माणसाला मांडी घालून बसता येत नाही. आता ते काय करू आम्ही? आम्ही आमचं बसत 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 चौकून त्याला घेराव म्हणू नका, त्याला बसत बसत गेले म्हणा, इकडून तिकडे बसत बसत गेलेले असावे असं म्हणा, घेराव म्हणू नका. त्याला घेराव बसायलाच जागा नाही. आता लोक असे आझाद मैदानात बसत बसत असे मंत्रालय कोण असेच असे चौकून बसत जाणार आहेत, तुम्ही त्याला घेराव नका म्हणू, बसलेले आहेत असे म्हणावे.